SMB Preparation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा ते पाहणार आहोत. या व्हिडिओची PDF तुम्हाला या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की डाउनलोड करून घ्या. आणि मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे बघा, त्यावरती आपण ही PDF टाकणार आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे बघा, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब शहराचं उत्खनन करताना सापडलं. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर या ठिकाणी जर पाहिलं ऊर, लक्षात ठेवा, ऊर या शहराचं उत्खनन करताना आढळलं बघा. ऊर हे शहर कुठे आहे? इराक या ठिकाणी आणि ऊर शहरास पुरातत्व शहर म्हणून सुद्धा ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 2 आहे बघा, लोथल हे शहर तेथील प्राचीन टिंबटिंबसाठी प्रसिद्ध आहे. तो ऑप्शन क्रमांक 2 प्राचीन या ठिकाणी जर पाहिलं तर गोदीसाठी प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवायचं या ठिकाणी गोदी शब्द आहे, प्राचीन गोदीसाठी प्रसिद्ध आहे बघा. हडप्पा संस्कृतीमधील लोथल हे शहर जहाज बनवणाऱ्या गोदीसाठी ओळखले जातं पहा. प्रश्न क्रमांक 3 आहे, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळामध्ये झाली? तर राष्ट्रकूट याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, कैलास मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट काळामध्ये झाली. राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम यांनी निर्मिती केली आणि कैलास मंदिर एल्लोरा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. राजाराम मोहन राय यांनी टिंबटिंब प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिलं. तर कोणती प्रथा होती? सती प्रथा होती. ऑप्शन क्रमांक 3 सती प्रथा. लक्षात ठेवायचं बघा, सती प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहिलं. 4 डिसेंबर 1929 रोजी सती प्रथा विरोधी कायदा अस्तित्वामध्ये सुद्धा आला होता. पुढचा प्रश्न आहे पहा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली पहा. लक्षात ठेवायचं आहे, कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली पहा. लक्षात ठेवायचं बघा, 10 डिसेंबर 1875ला मुंबईतील काकडवाडी या ठिकाणी केली. आणि मित्रांनो पहा, आता उद्यापासून आपले जे काही पेपर आहेत बघा नवी मुंबई महानगरपालिकेचे, या ठिकाणी पाहिलं तर आपण सगळ्या पदासाठी वेगवेगळ्या सिलेबस आहे पहा. टेक्निकल सिलेबस बघा या ठिकाणी सगळ्यांना आहे. सगळ्यांचा अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी PDF notes या ठिकाणी उपलब्ध केले आहेत पहा, फक्त 149 रुपयाला पहा. तुम्ही कोणत्याही पदासाठी अभ्यास करत असाल तर मित्रांनो या ठिकाणी बघा, उद्यान अधीक्षक गट क, त्याच्यानंतर सहाय्यक माहिती अधिकारी, असे जेवढे पण पद आहेत या पदासाठी बघा आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत पहा. मित्रांनो या ठिकाणी जे काही 10, 20, 30, 40 प्रश्न आहेत ते 40 प्रश्न आपले रेग्युलर सिलेबसचे आहेत बघा. मराठी, इंग्रजी, GK, बौद्धिक चाचणी हे रेग्युलर आहे. परंतु ह्या ठिकाणी जर पाहिलं टेक्निकल प्रश्न आहेत, हे टेक्निकल प्रश्न सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला पेमेंट करायचं आहे पहा.
आपल्याकडे वेळ फार फार कमी आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि क्विक रिव्हिजनसाठी बघा तुम्हाला या ठिकाणी या नोट्स आपण उपलब्ध करून देणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, अजिबात पैशाकडे पाहू नका. पेपरला खूप आपल्याला या ठिकाणी उपयुक्त अशा नोट्स येणार आहेत बघा. नोंदणी आणि मुद्रांक विभागाला जे काही आपण नोट्स बनवल्या होत्या त्या नोट्समधून भरपूर प्रश्न या ठिकाणी पेपरला आले होते. तुम्हाला सुद्धा 100% पेपरमध्ये याचा फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच या ठिकाणी अभ्यासाला लागा पहा. या ठिकाणी जेवढे पण पद आहेत, तुम्हाला जेवढे पद दिसते पहा, या सगळ्या पदांसाठी आपण या ठिकाणी या नोट्स बनवलेल्या आहेत पहा, बघू शकता या ठिकाणी. आणि हे जे काही नोट्स आहेत बघा, ह्या तुम्हाला या ठिकाणी जर पाहिलं सगळ्या नोट्स मिळणार आहेत बघा. जे काही काही तांत्रिक घटक असतील ते सुद्धा आपण या ठिकाणी योग्य भावामध्ये देऊन टाकू तुम्हाला. बाकीचे बघा मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी तर मिळणारच आहे, त्यासोबत संबंधित विषयाच्या सुद्धा तुम्हाला नोट्स या ठिकाणी मिळून जातील. त्यामुळे जो काही आपला 8275558283 नंबर आहे या नंबरला लगेच तुम्ही पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट बघा त्याच नंबरला सेंड करा. मी तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. अतिशय माफक फीमध्ये फक्त 149 रुपयामध्ये बघा या नोट्स मी तुम्हाला देत आहे. लवकरात लवकर जा फोनपेमध्ये आणि लगेच पेमेंट करा. सगळ्या पदासाठी या ठिकाणी जर पाहिलं टोटल या ठिकाणी जर पाहिलं 30 पद आहेत आपल्याकडे. Ward Boy सकट तुम्हाला आयाच्या सुद्धा नोट्स मी देणार आहे. सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. लवकरात लवकर घेऊन टाका, पेपर आपले तोंडावर आलेत पहा. चला जास्त काही सांगत नाही, चला व्हिडिओकडे. ब्रिटिश काळामध्ये रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतामध्ये झाला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मद्रास मुंबई प्रांतामध्ये आपलं याचं योग्य उत्तर होईल पहा. रयतवारी पद्धत बघा 1820 मध्ये आसाम, मुंबई, मद्रास आणि मित्रांनो थॉमस मेरो यांनी मद्रास या ठिकाणी सर्वप्रथम लागू केली. भारताच्या 51% भागामध्ये रयतवारी भूसुधारणा पद्धत लागू होती पहा. प्रश्न क्रमांक 7 आहे, महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918 मध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यामध्ये चालू केली? तो ऑप्शन क्रमांक 3 खेडा याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, साराबंदी चळवळ 1918 मध्ये चालू करण्यात आली होती. कोणाच्या नेतृत्वाखाली? तर महात्मा गांधी यांच्या. शेतसारा माफ करावा अशी शेतकऱ्यांची मागणी होती पहा. खेडा सत्याग्रह म्हणजे गांधीजींचा भारतातील पहिला असहकाराचा प्रयोग होता. प्रश्न क्रमांक 8 आहे बघा, टिंबटिंब यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. तो ऑप्शन क्रमांक 2 नारायण मेघाजी लोखंडे यांनी बघा पहिली कामगार संघटना या ठिकाणी स्थापन केली. कोणी? नारायण मेघाजी लोखंडे यांनी 1890 मध्ये पहा, बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन्स. 9 नंबरचा प्रश्न बघा, केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे कोणी चालू केली? केसरी आणि मराठा, तर आगरकर आणि टिळक यांनी बघा केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र सुरू केली होती पहा. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडवर राज्याभिषेक केव्हा झाला?
तर 6 जून 1674ला याचं योग्य उत्तर आहे पहा. किती? 6 जून 1674ला याचं योग्य उत्तर आहे. प्रशासकीय व्यवहाराचा टिंबटिंब कणा असतो. प्रशासकीय व्यवहाराचा तर मानवी संसाधन कणा असतो पहा, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे पहा, लोकपाल ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली? तर स्वीडन या देशाकडून ही घेण्यात आली पहा, लक्षात ठेवायचं आहे, स्वीडन देशाकडून. 1809 मध्ये पहा, 1809 मध्ये स्वीडनमध्ये लोकपालाची निर्मिती झाली पहा. लोकशाहीचा गाभा म्हणजे टिंबटिंब. लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण, लक्षात ठेवा, सत्तेचं विकेंद्रीकरण. सत्तेचे कायदेमंडळ, कार्यमंडळ आणि न्यायमंडळ एकमेकांपासून वेगळा स्वायत्त ठेवणे. नेक्स्ट बघा, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली. तर ऑप्शन क्रमांक 3 सुकुमार सेन आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा, सुकुमार सेन. स्वतंत्र भारताचे पहिले आणि मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन होते. भारतीय नागरी सेवेमधील अधिकारी मुख्य निवडणूक आयुक्त असतात. आताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत पहा. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना टिंबटिंब रोजी स्वीकारण्यात आली. तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना या ठिकाणी स्वीकारण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949ला ही स्वीकारण्यात आली पहा. 16 नंबरचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर बघा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहा भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते पहा. भारतीय घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा होते आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते पहा. डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधानाच्या कोणत्या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा असं मानलं आहे? तर कलम 32, लक्षात ठेवा, मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाची हमी या कलमाला डॉक्टर आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा काय म्हणलेलं आहे बघा, आत्मा मानलेलं आहे, कलम 32. सगळ्यांनी लक्षात ठेवा, कलम 32. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर बघा, राष्ट्रपती भारताचा प्रथम नागरिक असतो पहा. आणि भारताच्या तिन्ही दलांचा सरसेनापती सुद्धा राष्ट्रपती असतात. राज्यपाल कोण असतात? तर राज्यपाल हे राज्याचे प्रथम नागरिक असतात बघा, राज्याचे. भारतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? नरेंद्र मोदी असतात, म्हणजे पंतप्रधान असतात पहा. 20 नंबरचा प्रश्न आहे, विधानसभेमध्ये एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णयात्मक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 विधानसभा अध्यक्ष हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं, विधानसभा अध्यक्ष. पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या कोणत्या दिशेपासून सुरू होतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम, लक्षात ठेवा, पश्चिम दिशेने सुरू होतो आणि पूर्व दिशेला या ठिकाणी संपतो. वेगळा घटक ओळखायचा आहे भारतीय वनस्पती. तर ऑर्किड या ठिकाणी वेगळा घटक आहे पहा. भारतीय वनस्पती देवदार, त्याच्यानंतर अंजन, वड ह्या भारतीय आहेत. ऑर्किड वनस्पती ब्राझीलमधली.
अंदमान समुद्रामधील लक्षद्वीप बेट ही टिंबटिंब आहे. तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 2 हे प्रवाळ बेट आहेत. लक्षात ठेवायचं आहे प्रवाळ बेट. 36 लहान बेटांचा एक समूह आहे बघा. मिनिकॉय हे सर्वात मोठं बेट आहे. कोणतं? मिनिकॉय. महाराष्ट्र राज्याची निर्मिती टिंबटिंब रोजी झाली. तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. लक्षात ठेवा 1 मे 1960 या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली. पहा नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी नाही? तर पंचगंगा याचं योग्य उत्तर आहे. पहा ही मित्रांनो कृष्णा नदीची उपनदी पहा पंचगंगा कृष्णा. गोदावरीच्या उपनद्या मांजरा, वैतरणा, पैनगंगा, वैनगंगा, प्रवरा, प्राणहिता, इंद्रावती, त्याच्यानंतर शिवना, खांब ह्या काय पहा या ठिकाणी गोदावरीच्या उपनद्या आहेत. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर लक्षात ठेवा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून तो ओळखला जातो. ऑप्शन क्रमांक 3 पर्जन्य छायेचा प्रदेश. महाराष्ट्रामधील हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे. तर नागपूर आणि चंद्रपूर हे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा हा खनिजावर आधारित पट्टा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी लोह खनिज, चून खनिज, मॅंगनीज या खनिजाचे साठे नागपूर चंद्रपूर भागामध्ये पाहावयास मिळतात. सहस्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर पैनगंगा याचं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे पैनगंगा याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? तर लाल कंधारी आपलं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा लाल कंधारी. समजलं? खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो? कोणता प्राणी तो? तो ऑप्शन क्रमांक 1 तारा मासा. कोणता आहे बघा? स्टारफिश. भारतातील दृश्य प्रकारची सर्वात मोठी दुर्बीण कोणती आहे? कोणती बघा? नैतीलाल या ठिकाणी पाहती, नैतीलाल. पुढचा प्रश्न आहे बघा, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? तर सोडियम बायकार्बोनेट हे याचं योग्य उत्तर आहे. पहा कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा काय करावी लागते? तर लक्षात ठेवा कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा रूपांतरित व्हावी लागते. बघा लक्षात ठेवा रूपांतरित. जूल हे टिंबटिंबचे एकक आहे. जूल हे टिंबटिंबचे एकक आहे. तर ऊर्जेचं एकक पहा जूल आहे. लक्षात ठेवा जूल. बलाचं एकक न्यूटन आहे. कार्याचं एकक न्यूटन मीटर किंवा जूल आहे पहा. आणि शक्तीचं एकक वॅट आहे पहा. एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा किती असते? तर बघा तिची एकूण ऊर्जा किती असते बघा, स्थिर असते. लक्षात ठेवायचे स्थिर असते. पुढचा प्रश्न पहा, तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही कसे असतात? तर बघा तुम्ही जमिनीवर झोपलेले असता तेव्हा तुमची ऊर्जा कमीत कमी असते. मानवी शरीरामध्ये पित्त हे कोणत्या अवयवामध्ये तयार होतं? तर ऑप्शन क्रमांक 3 यकृतामध्ये बघा पित्त तयार होतं. पहा कुठे? यकृतामध्ये. पुढचा पहा, वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी कोणते घटक आवश्यक असतात? तर कार्बन, हायड्रोजन आणि प्राणवायू हे याचं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा.
हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? तर कोणता पहा, ऑप्शन क्रमांक 4 क्लोरोस्टिडियम हे याचं योग्य उत्तर आहे पहा. पावसाळ्यामध्ये आकाशात दिसणारे सुंदर सप्तरंगी इंद्रधनुष्य कोणत्या नैसर्गिक घटनांचा परिणाम आहे? तर वरीलपैकी सर्व बघा, अपवर्तन, अपसरण आणि अंतर्गत परावर्तन याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब येथे वस्तूंचे वजन सर्वात जास्त असतं. तर पृथ्वीच्या ध्रुवावर याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, पृथ्वीच्या ध्रुवावर. सन 2023च्या भारतामध्ये आयोजित करण्यात येणारे G20 शिखर परिषदेचं बोधवाक्य काय होतं? तर वसुधैव कुटुंब हे आपलं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, वसुधैव कुटुंब. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिलं राज्य आहे? तर महाराष्ट्र आपलं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, महाराष्ट्र. जागतिक दिव्यांग दिवस विचारला तर लक्षात ठेवा 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस साजरा केला जातो पहा. प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत काय प्रश्न आहे बघा, प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत कोणत्या देशातून भारतामध्ये चित्ते स्थलांतरित करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक 2 नामिबिया आपलं योग्य उत्तर येईल पहा. महाराष्ट्रामधील कोणत्या ठिकाणांना रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त आहे? तर नांदूर मधमेश्वर, लोणार सरोवर आणि ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य हे आपलं योग्य उत्तर होईल पहा. टिंबटिंब ही स्वदेशी बनावटीची पहिली विमानवाहू युद्धनौका आहे. तर कोणती आहे बघा, INS Vikrant याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, जागतिक मराठी भाषा दिवस कधी असतो? लक्षात ठेवा, तर 27 फेब्रुवारीला जागतिक मराठी भाषा दिवस साजरा केला जातो. आणि हो का साजरा केला जातो? तर महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर केला जातो? तर देवनागरी याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे देवनागरी, ज्यामध्ये 36 व्यंजन आणि 14 आरंभिक स्वर आहेत. कोणती भाषा लिपीचा वापर केला जातो? देवनागरी. कचटतप हे पारंपरिक व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारामध्ये मोडतात? तर बघा अल्पप्राण या प्रकारामध्ये मोडतात पहा. ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचं सहाय्य घ्यावं लागतं त्यांना काय म्हणतात? तर त्यांना बघा अल्पप्राण असं म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, दिवंगत या शब्दाच्या संधीचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं दिक अधिक अंत, बघा दिंगत याचं योग्य उत्तर बघा, दिंगत शब्द ह्या दिवंगत नाही दिंगत. मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर हे विसर्ग संधीचं उदाहरण आहे पहा, लक्षात ठेवा विसर्ग संधी. गाळेला शब्द भरायचा आहे, अव्याला टिंबटिंब म्हणतात, तर याला अविकारी शब्द असं म्हटलं जातं पहा. लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम होत नाही बघा याच्यावर. आणि या शब्दाची जात आपल्याला ओळखायची. आणि तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 3 उपयोज्य अव्ययाचं योग्य उत्तर आहे पहा. शहाणा शहाणपण हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? तर हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? भाववाचक नाव आहे. लक्षात ठेवायचं आहे, भाववाचक नाव आहे बघा. गुण, स्थिती, क्रिया दर्शवणारे एक नाम असतं त्याला भाववाचक नाव असं म्हणतात. कवी या शब्दाचं स्त्रीलिंग रूप पुढीलपैकी कोणत्या पद्धतीने होतं? तर कवयित्री याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे कवयित्री, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपलं योग्य होईल पहा. देव या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी कोणतं आहे? देव. तर लक्षात ठेवा देवचं देवच राहतं पहा. वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती सांगता येणे याला काय म्हणतात? याला पद परिस्थित असं म्हटलं जातं पहा. लोकांनी आपण होऊन श्रमदान केलं या वाक्यामध्ये आपण या सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. ते कोणते पहा? आत्मवाचक सर्वनाम आहे पहा. लक्षात ठेवा आत्मवाचक सर्वनाम. अक्षयला 12 भाषा येतात तर वाक्यात अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. तर हे काय बघा विशेषण आहे पहा. लक्षात ठेवा विशेषण आहे. 12 काय विशेषण आहे. विशेषणामध्ये हा संख्या विशेषणाचा प्रकार आहे पहा. संख्या विशेषण म्हणजे ज्या विशेषणाच्या योगाने नामाची संख्या दाखवली जाते त्या संख्या विशेषण असं म्हणतात. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. तर मी हे काय बघा विशेषण नाही बघा. गोड, कडू, 10 हे काय आहेत? विशेषण आहेत. मी हे मित्रांनो सर्वनाम आहे. लक्षात ठेवायचं आहे सर्वनाम. पुढचा प्रश्न आहे बघा, धातू म्हणजे टिंबटिंब. धातू म्हणजे टिंबटिंब, तर धातू म्हणजे प्रत्ययरहित क्रियावाचक शब्द आहे पहा. मी घरी पोहोचण्यापूर्वी सांजवले हा शब्द कोणतं क्रियापद आहे? तर हा भावकर्तृत्व क्रियापद आहे. लक्षात ठेवायचं आहे भावकर्तृत्व क्रियापद. पुढचा प्रश्न आहे पहा, मी चेंडू खेळतो या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर कोणता बघा हा साधा वर्तमान काळी. लक्षात ठेवा मी चेंडू खेळतो हा काय साधा वर्तमान काळी. पुढचा प्रश्न आहे बघा, तो नेहमी उशिरा येत असतो वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर रीती वर्तमान काळ याचं योग्य उत्तर आहे पहा. त्रिशंकू म्हणजे काय? तर अंधांतर याचं योग्य उत्तर आहे पहा. आणि मित्रांनो याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. घरोघरी मातीच्या चुली याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा 149 रुपये आणि तुम्हाला मी लगेच या ठिकाणी नोट्स सेंड करून देईल. अतिशय IMP आपल्या या ठिकाणी नोट्स असणार आहे. उद्याच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. तुम्ही लगेचच्या लगेच फोनपेमध्ये जा आणि 149 रुपये पेमेंट करा. दिवस फार कमी राहिलेले आहेत पहा आपल्याकडे आणि आपली PDF पण वाचून झाली पाहिजे. लवकरात लवकर रिव्हिजनसाठी बघा टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल तुम्ही ज्या पदासाठी अर्ज भरलेला आहे सगळे प्रश्न आणि उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे बघा. नवी मुंबई महानगरपालिकासाठी बघा या पदासाठी लागणाऱ्या 8000 प्रश्नाचे टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्नसंच मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिसतोय या नंबरला तुम्हाला फोनपे करायचा आहे 8275558283.
149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. आपल्याला व्हॉट्सअपसुद्धा करायचे आहे बघा. यामध्ये तुम्हाला हा जो काही QR आहे हा QR scan करून 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच फोनपेमध्ये जायचं आपल्याला आणि लगेच पेमेंट करून या ठिकाणी आपल्याला पेमेंट केलेला जो काही स्क्रीनशॉट आहे बघा हा सेंड करायचा आहे आणि लगेच मी तुम्हाला ह्या सगळ्या PDF आहे त्या PDF तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकणार आहे बघा. लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा.